कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
हिंदू 12 महिन्यातील आषाढ एक महिना. प्रत्येक महिन्यात 2 ekadashi असतात, तसेच आषाढ महिन्यातही 2 ekadashi आहेत. तर त्यातील पहिल्या एकादशीला खास महत्त्व आहे. Maharashtra तील सोलापूर जिल्ह्यात Pandharpur या नगरात Vitthal देवाचे मंदिर आहे आणि Maharashtra तीलच नव्हे तर देशातील असंख्य नागरिकांची त्यावर श्रद्धा आहे. विठोबा, विठुराया, pandurang, पंढरीनाथ, mauli, हरी, नारायण असे Vitthal ला अनेक नावाने संबोधले जाते. Vitthal हे विष्णू देवाचे एक रूप आहे. या दिवशी देशाच्या कानाकोपऱ्यातून Vitthal देवाच्या दर्शनाला भक्त येतात. Maharashtra तील काही गाव नगरांमधून भक्त समूहाने चालत येतात आणि ह्यालाच वारी असे म्हणतात. ही वारी आषाढ आणि कार्तिक महिन्यातील शुद्ध ekadashi अशा दोन्ही वेळा होते. वारीमध्ये सामील झालेल्या भक्तांना वारकरी म्हणून संबोधतात. Maharashtra राज्याला संतांचा देश म्हणून सुद्धा ओळखले जाते. येथे अनेकानेक संत होऊन गेले, पण त्यांची शिकवण अजूनही लोकांना ज्ञात आहे. प्रत्येक संत हे कोणता ना कोणत्या गावाशी निगडीत असत आणि या Pandharpur च्या वारीमध्ये वारकऱ्यांसोबत संतांच्या पालख्यासुद्धा Pandharpur ला प्रवास करतात. या संतांमधील प्रमुख पालख्या म्हणजे Dehu गावातील Sant Tukaram आणि aalandi गावातील Sant Dnyaneshwar. या पालखीमध्ये संतांच्या पादुका असतात. वारीचे 2 प्रकार आहेत. Ashadhi वारी, ज्यात सर्व संतांच्या पालख्या आपापल्या गावातून Pandharpur आत येतात, आणि कार्तिकी वारी, ज्यात संतांच्या पालख्या Pandharpur आतून आपापल्या गावी जातात. या जोडीने माघी व चैत्री वाऱ्याही होतात. वारकरी हे जवळपास 250 किलोमीटर 21 दिवसात टप्प्याटप्प्याने पूर्ण करतात. दर दिवस काही किलोमीटर चालून ठरलेल्या गावात विश्रांती घेतात. रस्त्यावर चालताना Vitthal नामाचा गजर, टाळ चिपळ्यांचा सूर आणि भक्तीचे दृश्य बघणाऱ्याला सुद्धा मंत्रमुग्ध करून जाते. असे म्हणतात की Vitthal दैवत स्वतः वारकऱ्यांसोबत रूप घेऊन प्रवास करतो आणि त्याच्या भक्तीमध्ये त्यांच्यासोबत न्हावून जातो. वारीचा शेवटचा टप्प्याचे वैशिष्ट्य म्हणजे रिंगण आणि धावा. कडूस फाटा, वेळापूर आणि वाखरी येथे रिंगण होते. रिंगण ही एक पवित्र आणि श्रद्धेय संकल्पना आहे. मोकळ्या मैदानात वारकरी परस्परांचे हात धरून गोलाकार उभे राहतात. यातील मोकळ्या जागेतून ज्ञानेश्वर महाराजांचा घोडा धावतो. याला आदराने माऊलीचा अश्व असे म्हणतात. या अश्वावर स्वतः ज्ञानेश्वर महाराज आरूढ होतात अशी वारकरी संप्रदायात धारणा आहे.
धावा म्हणजे धावणे. असे मानले जाते की Pandharpur ला पायी जात असताना Sant Tukaram महाराज यांना वेळापूर येथील छोट्याशा टेकडीवरून विठ्ठलाच्या देवळाच्या कळसाचे दर्शन झाले आणि विठ्ठलाच्या दर्शन ओढीने ते तेथून Pandharpur पर्यंत धावत गेले. याचे स्मरण म्हणून वारकरी वेळापूरपासून Pandharpur पर्यंत शेवटचा टप्पा धावत जातात. Pandharpur ला जात असलेल्या वारकरी समुदायाची सेवा करण्याची संधी समाजाच्या विविध स्तरातून घेतली जाते. काही मंडळी वैयक्तिक तसेच कौटुंबिक स्तरावर अशी सेवा पुरवितात, ज्यामध्ये वारीच्या मार्गावर उभे राहून वारकऱ्यांना खाद्यपदार्थ पुरवणे, पाण्याची व्यवस्था, कपडे, वर्षावस्त्र देणे याचा समावेश होतो. सामाजिक व औद्योगिक संस्था यासुद्धा वारकऱ्यांना विविध सुविधा पुरवतात. यामध्ये त्यांची सेवा करणे असा भाव असतो. काही वैद्यकीय संस्था आणि रुग्णालय वारकरी भक्तांच्या शारीरिक चाचणी, उपचार यांची काळजी घेतात. वारीसाठी भक्तांना वाहनाची सुविधा देण्यात येते. यासाठी शासकीय स्तरावर योजना राबविल्या जातात. पालखी मार्गाची पाहणी करणे, रस्त्याची स्वच्छता, वैद्यकीय सेवा, पिण्याचे पाणी याची व्यवस्था Maharashtra शासनातर्फे केली जाते. Ashadhi एकादशीच्या पहाटे Maharashtra तील मुख्यमंत्री सपत्नीक श्री Vitthal आणि रुक्मिणीची महापूजा करतात. याला शासकीय पूजेचा दर्जा दिलेला आहे. त्यांच्याबरोबरच वारकरी समुदायातील एका दाम्पत्याला प्रतिवर्षी पूजेचा मान मिळतो. असा मान मिळणे वारकरी संप्रदायात आदराचे समजले जाते. अशा Vitthal दैवताची एक अनोखी कहाणी आहे. पुंडलिक नावाचा एक भक्त होता, जो काशीला जात होता आणि वाटेत तो कुक्कुट नावाच्या संतांच्या आश्रमात पोचला. पुंडलिकाने त्या साधूला काशीची वाट विचारली असता त्यांनी उत्तर दिले की ते तेथे कधीच गेले नाही, म्हणून वाटेविषयी माहिती नाही. हे ऐकून पुंडलिकाने कुक्कुट ऋषीची चेष्टा केली आणि म्हणाला, तुमच्यासारख्या पवित्र माणसाने काशीला भेट दिली असली पाहिजे. ऋषी शांत बसले आणि पुंडलिकाच्या टिप्पणीवर काहीच प्रतिक्रिया दिली नाही. त्या रात्री पुंडलिक आश्रमात राहिला आणि अचानक स्त्रियांच्या आवाजामुळे झोपेतून जागा झाला. त्याने पाहिले की तीन महिला आश्रम स्वच्छ करीत आहेत. चौकशी केली असता त्या तीन स्त्रिया गंगा, यमुना, सरस्वती आहेत असे त्याला आढळले. तिन्ही पवित्र नद्या कुक्कुट आश्रम स्वच्छ करण्यासाठी खाली अवतरल्या. पुंडलिकाला आश्चर्य वाटले, काशीला न गेलेले कुक्कुटसारखे ऋषी इतके पवित्र आणि शक्तिशाली कसे झाले की पवित्र नद्या त्यांच्या आश्रमात आल्या. तिन्ही नद्यांनी पुंडलिकाला सांगितले की धार्मिकता, अध्यात्म आणि भक्ती पवित्र ठिकाणी भेट दिल्यावर किंवा महागड्या विधींवर अवलंबून नाही, परंतु एखाद्याचे कर्म योग्यरित्या पार पाडण्यावर अवलंबून आहे. म्हणजेच सर्व कर्तव्ये आणि जबाबदाऱ्या पूर्ण करण्यावर आहे.
त्यांनी पुढे हेही सांगितले की ऋषी कुक्कुट यांनी आपल्या पालकांची सेवा केली व त्यांचे पालनपोषण केले आणि आयुष्य त्यांच्यासाठी समर्पित केले. अशा प्रकारे त्यांनी मोक्ष मिळवण्याइतके पुण्य जमा केले आणि त्याद्वारे 3 पवित्र स्त्रिया ऋषींची सेवा करण्यासाठी पृथ्वीवर अवतरल्या. याउलट पुंडलिक आपल्या वृद्ध आई-वडिलांना घरीच सोडून मोक्ष आणि आशीर्वाद मिळवण्यासाठी काशी गेला होता. आपल्या आई-वडिलांनी त्याच्यासोबत काशीला येण्याची विनंती केली असता पुंडलिकाला त्रास झाला. हे ऐकून पुंडलिकाला आपली चूक कळली. घरी परत जाऊन तो आई-वडिलांना सोबत घेऊन काशी गेला आणि पवित्र काशीहून परत आल्यावर आपल्या आई-वडिलांची पूर्ण काळजी घ्यायला लागला. भगवान श्रीकृष्णाला पुंडलिकाच्या पालकांप्रती भक्तीबद्दल समजले आणि त्यांनी पुंडलिकाची परीक्षा घेण्याचा निर्णय घेतला. कृष्ण पुंडलिकाच्या घरी आले असता त्यांनी पाहिले की पुंडलिक त्याच्या पालकांची सेवा करण्यात व्यस्त आहे. पुंडलिकाने श्रीकृष्णाला दाराजवळ पाहिले, परंतु त्याचे पाहुणचार करण्याऐवजी त्याने आईवडिलांची सेवा पूर्ण करणे निवडले. पुंडलिक अशा टप्प्यावर पोचला होता की अतिथी नश्वर असो वा ईश्वर याचा त्याला काही फरक पडत नव्हता. त्याच्यासाठी आईवडिलांची सेवा हे सर्व काही होते. पुंडलिकाने कृष्णाला उभे राहण्यासाठी एक वीट दिली आणि आपले कर्तव्य पूर्ण होईपर्यंत थांबायला सांगितले. कृष्ण पुंडलिकाच्या भक्तीने प्रेरित झाले आणि धीराने त्याची वाट पाहत विटेवरी उभी राहिले. काम संपता पुंडलिक बाहेर आला आणि कृष्णाला त्याची वाट पाहिल्याबद्दल क्षमा मागितली. कृष्णाने पुंडलिकाला इच्छित वरदान मागण्यास सांगितले. त्यावर पुंडलिक म्हणाला, स्वामी, मी काय मागू? माझ्या स्वामींनी स्वतः माझी वाट पाहिली. तरीही कृष्णाने पुंडलिकाला वरदान मागण्याचा आग्रह केला. तर पुंडलिकाने भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी आणि त्यांची काळजी घेण्यासाठी श्रीकृष्णाने पृथ्वीवर राहण्याचे वर मागितले. भगवान कृष्ण तेथे राहण्यास राजी झाले आणि त्यांनी स्वतःची विटेवर उभी असलेली प्रतिमा तयार केली. त्यालाच विठोबा किंवा विटेवर उभा असलेला देव Vitthal म्हणून ओळखले जाऊ लागले. विठोबाचे हे रूप स्वयंभू म्हणजे जे स्वतः अस्तित्वात आले असे आहे. विठ्ठलाचे मंदिर उभारले गेले आणि पुंडलिकाच्या नावावरून गावाला पुंडलिकपूर बोलू लागले, ज्याचे रूपांतर नंतर Pandharpur असे झाले. त्या विटेची सुद्धा एक कथा अशी आहे की एकदा इंद्रदेवाने स्वतःचे सिंहासन जाण्याच्या भीतीने एका ऋषीचा वध केला होता. त्या ऋषींनी मरताना इंद्रदेवाला वीट बनण्याचा शाप दिला. पश्चाताप करत इंद्रदेव विष्णूकडे गेले आणि विष्णूंनी इंद्रदेवाला मुक्त करण्याचे आश्वासन दिले. विठ्ठलाच्या पायी असलेली वीट हे तेच इंद्रदेव आहेत ज्यावर विष्णू उभे आहेत. पुंडलिकाची आई वडिलांवरील आणि विठ्ठलावरील भक्ती पाहता भारतातील अनेक संत प्रेरित झाले आणि याचमुळे पंढरीच्या वारीला सुरुवात झाली असावी.
आता वारी ही सगळ्यांनाच माहीत आहे, मात्र परतवारी माहीत असणारे आणि ती करणारे लोक खूप कमी आहेत. वारी करताना जागोजागी पावलांपावलांवर दानशूर लोक सोयी सुविधा उपलब्ध करून देतात. मात्र परतवारी यावेळी अतिशय कष्टप्रद प्रवास करावा लागतो. वारीला ग्लॅमर आहे तर परतवारीला लाट ओसरून गेल्यानंतरचे वातावरण. तर कृपया परतवारी करत असणाऱ्या वारकऱ्यांना सहाय्य करावे हीच माझी नम्र विनंती.